CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
परभणी येथील भीम योद्धा सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी तामसामध्ये बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. हदगाव परभणी येथे दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. या घटनेमुळे संतापाचे वातावरण निर्माण होऊन आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरला होता. शहरात दगडफेक, जाळपोळ करण्यात आली होती, तर विविध संघटनेकडून या घटनेचा निषेध करण्यात आला. परभणी बंद करण्यात आला होता. परभणी बंदला काही गालबोट लागल्यामुळे पोलीस प्रशासनातर्फे कोम्बिंग ऑपरेशन करून आंबेडकर अनुयायी तरुणावर गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आले होते. त्यामध्ये सामील झालेल्या आंदोलनात सहभागी सोमनाथ सूर्यवंशी या युवकाला पोलिसांनी अटक केली होती. न्यायालयीन कोठडीत असताना त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे पुन्हा तणावाचे वातावरण निर्माण झाले. कोम्बिंग ऑपरेशन करून आंबेडकरी तरुणावर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करण्यात आले. ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, संविधानाची विटंबना करणाऱ्या आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी व सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर तीनशे दोन व मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या अनुषंगाने रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेले तामसा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आले. या अंतर्गत तामसा बाजारपेठ कडकडीत व दुपारपर्यंत बंद होती. बंदमध्ये व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवला व बंद शांततेत पार पडला. बंदमध्ये जयकिन रावळे, वंचित बहुजन युवा आघाडी, अमोल भालेराव, नीलकंठ कल्याणकर, सरपंच आनंदराव घंटलवार, बोधिवृक्ष कदम, विशाल भालेराव, सचिन संबोध, असंख्य कार्यकर्ते व व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कायदा व सुव्यवस्था कायम राहावी व बंद शांततेत पार पडावा यासाठी तामसा पोलीस स्टेशनच्या A P I Kamal Shinde madam यांनी पोलीस ताफ्यासह बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.
भारतीय संविधानाच्या विटंबना प्रकरणात जो काल सूर्यवंशी नावाचा एल एल बीचा विद्यार्थी पोलीस लाठीचारमध्ये मरण पावला, त्या विद्यार्थ्यांना शासनाने एक कोटीची मदत व त्या त्यांच्या घरच्यांना शासकीय नोकरीचं नोकरी देऊन त्या घराला त्या घराचा उदरनिर्वाह करावा, पुनर्वसन करावं असं मी शा शासनाला विनंती करतो. आणि जो मारतो फिरू भारतीय संविधानाला विरोध करतो त्याला कठोरच्या कठोर शिक्षा झाली पाहिजेत असं मी जाहीर करतो.
अरे तुम्हाला अमोल.
लाठीचार्जच्या तोडफोडीबद्दल मी तामसा शहरातर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झालीच पाहिजे अशी मी शासनास विनंती करतो.